बालभारती इयत्ता पहिली पुस्तकातील पाठ्य. धडा पंधरावा. फुगा फुटला. मधूला सापडला फुगा. हिरवा, पिवळा, निळा फुगा. मधू फुगा हातात धरून धावू लागला. बघता बघता फुगा हातातून सुटला. वारा वाहू लागला आणि फुगा हळूहळू वर जाऊन एका झाडावर अडकला. तिकडून एक वानर आला. फुगा हातात धरून दाबला. फुगा फटकन फुटला. वानर घाबरून धूम पळाला. मधू खुदू खुदू हसू लागला. बालभारती इयत्ता पहिली पुस्तकातील पाठ्य. धडा एकविसावा. मोत्याची शेपटी. एकदा मोती खेळत होता. खेळता खेळता त्याने वळून पाहिले. त्याला आपली शेपटी दिसली. त्याला वाटले, शेपटी दातात पकडावी. तो शेपटीमागे पळत सुटला. खूप पळाला, खूप पळाला. मागे पळाला, पुढे पळाला. गरगर पळाला, भरभर पळाला. घरात पळाला, बागेत पळाला. तो पळाला की शेपटी पळे. तो फिरला की शेपटी फिरे. तो धावला की शेपटी धावे. तो थांबला की शेपटी थांबे. मोती खूप दमला, खूप थकला. पण त्याला शेपटी काही सापडली नाही. मग तो घरात जाऊन निजला. तेव्हा शेपटी आपोआप त्याच्या तोंडात आली.